नमस्कार, अभिलाषा's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर थंडीमधल्या वाढत्या कंबरदुखीवर, सांधेदुखीवर उपयुक्त असे हळीवाचे मौसूद लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहे. आणि ह्या लाडूचे वैशिष्ट्य म्हणजे अगदी करायला सोपे आहेत आणि 3 ते 4 साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात आणि हे बनवण्यासाठी कोणतेही महागडे जिन्नस लागत नाहीत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपल्याला आहे ना आधी हळीव भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 चमचे तूप कढईमध्ये घातलेले आहे आणि हळीव भाजून घेणार आहे. तर इथे मी 100 ग्रॅम हळीव घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहे, जेणेकरून कचकच काय असेल तर निघून जाईल. छान असे चटचट वाजेपर्यंत आपल्याला हे हळीव भाजून घ्यायचे आहेत. हळीव व्यवस्थित भाजले गेले ना की ते अजिबात असे चिकट होत नाही किंवा त्याचा चिकट गोळा होत नाही, असे मोकळे मोकळे हे हळीव होतात. तर पहा इथं आपले हळीव छान भाजून झालेले आहेत, ते एका वाटीत काढून घ्यायचे. हे हळीव आता आपल्याला भिजत घालायचे आहेत. नारळाचं पाणी असेल तर नारळाच्या पाण्यामध्ये घालायचं किंवा आपल्या साध्या पाण्यामध्ये घातले तरी चालतात. आणि हे हळीव आपल्याला आहेत ना 15 ते 20 मिनिट भिजवायचे आहेत. भिजल्यानंतर हळीव आहे त्या प्रमाणापेक्षा दुप्पट झालेले दिसतात, ते फुगलेले असे दिसतात आपल्याला. तर पहा इथं आपले हळीव छान भिजलेले आहेत. तर सेम कढईत आपल्याला काय करायचं, 2 चमचे तूप घालायचं आहे. खूपही घालायचं नाहीये, कारण की खोबरंसुद्धा आहे ना त्याचं तेल सोडतं आणि गुळालासुद्धा एक ओलसरपणा असतो, त्यामुळे अगदी 2 चमचे आपल्याला इथं तूप घालायचं आहे. आणि ह्या तुपामध्ये आपल्याला हे खोबरं छान असं व्यवस्थित 3 ते 4 मिनटं कोरडंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथं 2 वाटी ओल्या खोबऱ्यासाठी इथं मी 1.5 वाटी गूळ घातलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 300 ग्रॅम खोबरं आहे, 200 ग्रॅम गूळ आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. अगदी कमी वेळात आणि झटपट हे लाडू तयार होतात आणि प्रमाण लक्षात ठेवण्यासाठी किती सोपे पण आहे ना बघा. 300 ग्रॅम ओले खोबरे, 200 ग्रॅम गूळ आणि 100 ग्रॅम हळीव. तर तुम्ही गुळाचे प्रमाण कमी जास्त केले तरी चालणार आहे. आता छान असं आपलं हे मिश्रण परतून झालेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत भिजवलेले हळीव.
हळीव घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमीत कमीत 8 ते 10 मिनिटे ना आपल्याला मंद आचेवर हे सर्व मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी त्यामधलं आहे ना गुळाचा ओलसरपणा म्हणा किंवा खोबऱ्याचा ओलसरपणा पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला आहे ना हे मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे लाडू आहेत ना थंडीमध्ये स्पेशली बनवले जातात, कारण की हळीव आहेत ना थोडेसे उष्ण प्रवृत्तीचे असतात, त्यामुळे स्पेशली थंडीतच खाल्ले जातात. तर पहा इथं आपलं छान असं मिश्रण परतून झालेलं आहे. यामध्ये एक आहे ना अर्धे जायफळ किसून घालायचे आहेत. आणि जेव्हा जेव्हा आपण गुळाचा पदार्थ बनवतो ना त्यामध्ये वेलची पूडऐवजी आहे ना जायफळच वापरायचं, जेणेकरून काय होतं ह्या पदार्थाची टेस्ट आहे ना दुप्पट होते. तर पहा इथं आपलं छान असं इथं हळीवाचं लाडू करण्यासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर एक 10 मिनिटानंतर पुन्हा आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून ह्याचे लाडू छोटे छोटे बांधून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होतं एका वेळेस तो लाडू खाल्ला जातो. खूप मोठाही लाडू बांधायचा नाही, कारण का हळीव हे उष्ण प्रवृत्तीचे असतात, त्यामुळे अगदी छोटे छोटे ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर पहा किती छान असे आपले इथे चमकदार लाडू तयार झालेले आहेत. सेम पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत.
तर ह्या लाडूसाठी पूर्वतयारी केली ना आधीच की अगदी 15 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात खाण्यासाठी. तर पहा इथं आपले सगळे लाडू करून झालेले आहेत. अगदी मऊसूत असे आपले इथे लाडू तयार झालेले आहेत आणि तेवढेच चवीला सुद्धा छान झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका हिवाळा विशेष पौष्टिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.